आरोग्य विभाग आशा व गटप्रवर्तक संघटना वाशिम जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जेल भरो आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात जिल्ह्यातील आशा व गटप्रवर्तक हजारोंच्या संख्येने उपस्थित होत्या. आयटकचे राज्य उपाध्यक्ष मुगाजी मुरुड, जिल्हा मार्गदर्शक यशवंत हिवराडे, जिल्हाध्यक्ष हर्षा खडसे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचे सभेत रूपांतर झाल्यानंतर जेल भरो आंदोलन करण्यात आले. राज्यातील सर्व आशा व गटप्रवर्तकाची प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी 12 जानेवारी 2024 पासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. संपाला 15 दिवस झाले तरी प्रशासनाने मागण्याची पूर्तता केली नाही. संतापलेल्या आशा व गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. महाराष्ट्र राज्य आशा व गटप्रवर्तक संघटनेच्या कृती समितीच्या वतीने राज्यभरात विविध प्रकारचे आंदोलन करण्यात येत आहेत. जेलभरो आंदोलनात जिल्ह्यातील आशा व गटप्रवर्तकाची हजारोंच्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता.